तर बघा काय सूचना आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीनं घेण्याचे नियोजन दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस व दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आला आहे. तथापि एक एक हजार नऊशे सात उर्दू माध्यमाच्या विद्यार्थी उमेदवारांची डी एड परीक्षा आहे व टेट परीक्षा एका दिवशी येत आहे, तेव्हा डी एड द्वितीय वर्षाच्या अंतिम सत्राच्या परीक्षेस प्रविष्ट होणारे जे ते विद्यार्थी टेट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी सुद्धा प्रविष्ट झाले असतील, अशा विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा दिनांक तीन जून दोन हजार पाच ऐवजी दिनांक तीस मे दोन हजार पाच रोजी दि दोन हजार पंचवीस रोजी नियोजित केली आहे. तरी विद्यार्थी उमेदवारांनी उपरोक्त क- बदलाची नोंद घेऊन परीक्षेस दिलेल्या दिनांकास वेळेस उपस्थित राहायचं आहे. त्यानुसार झालेल्या बदलाप्रमाणे स्वतःची माहिती तपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने प्राप्त करून घेऊन परीक्षेस उपस्थित राहा व्हायचं आहे. तर अशा अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची सूचना ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.